मित्रांनो, मी PRASHANT AHIRE. आपण क्लायमेटॉलॉजीमधल्या म्हणजेच हवामानशास्त्रामधल्या महत्त्वाच्या संकल्पना समजून घेतल्या पाहिजे. त्याच्यामध्ये पर्जन्य नावाची एक कॉन्सेप्ट आहे. म्हणजेच या ठिकाणी पाऊस जो पडतो त्या पावसाचे पडण्याचे प्रकार, मग त्याच्यामध्ये तीन प्रकार येतात. एक प्रकार आहे ओरोग्राफिक प्रेसिपिटेशन, ज्याला आपण प्रतिरोध पर्जन्य म्हणतो. दुसरा जो प्रकार आहे त्याला आपण कन्व्हेन्शनल प्रेसिपिटेशन, त्याला आपण अभिसरण किंवा आरोह पर्जन्य म्हणतो. आणि तिसरा जो प्रकार आहे त्याला आपण सायक्लोनिक प्रेसिपिटेशन म्हणजे आवर्त पर्जन्य असं म्हणतो. आता याच्यामध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये आपल्याला नक्की ओरोग्राफिक प्रेसिपिटेशन काय आहे हे जर सांगायचं झालं तर ओरोग्राफिक प्रेसिपिटेशन हा काय असतो की बाष्पयुक्त वारे जेव्हा वाहत येतात आणि त्याला कशाचा अडथळा प्राप्त होतो? पर्वतांचा. आणि जेव्हा पर्वतांचा अडथळा प्राप्त होतो तेव्हा तिथे दाब तयार होतो, प्रेशर तयार होतो. त्यामुळे ते बाष्पयुक्त वारे वर उचलले जातात आणि मग नंतर त्या ठिकाणी वर उचलले गेल्यानंतर तिथं बाष्पसंतृप्त परिस्थिती तयार होते आणि त्यामुळे त्या ठिकाणी ढग तयार होतात, ते प्रसरण पावतात आणि बाष्पसंतृप्त परिस्थिती तयार झाल्यामुळे तिथं जो पाऊस पडतो त्याला आपण काय म्हणतो? ओरोग्राफिक प्रेसिपिटेशन असं म्हणतो. ओके, त्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो आपण या ठिकाणी पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये बघूया. आता दुसरा प्रकार कोणता आहे तो म्हणजे आपला सायक्लॉनिक प्रेसिपिटेशन. कोणता? Cyclonic precipitation. आता सायक्लॉनिक प्रेसिपिटेशन काय आहे? आता एक लक्षात घ्या, एकीकडे सायक्लोन वारे जे असतात त्याची एक कॉन्सेप्ट जर तुम्हाला व्यवस्थित समजली, काय असतं, केंद्रस्थानी जास्त तापमान असल्यामुळे कमी दाबेचा पट्टा तयार होतो आणि सभोवताली कमी तापमान असल्यामुळे जास्त दाबेचा पट्टा तयार होतो. अशा परिस्थितीमध्ये सभोवतालच्या जास्त दाबेच्या पट्ट्याकडनं केंद्रस्थानाच्या कमी दाबेच्या पट्ट्याकडे चक्राकार म्हणजे वक्राकार पद्धतीने जे वारे वाहतात त्याच्याने जो पाऊस पडतो त्याला सायक्लोनिक प्रेसिपिटेशन म्हणतात. आणि समुद्राच्या पाण्याची पातळी म्हणजे सायक्लोन येण्यासाठी 27 डिग्री सेल्सिअस पर्यंत पाण्याचं टेम्परेचर झालं पाहिजे. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी जमिनीकडचा भाग जो आहे तो जास्त तापला असेल, समुद्राकडच्या पाण्याचा भाग कमी तापलेला असेल, त्याच्यामध्ये जेवढी मोठी दरड निर्माण होईल हाय टेम्परेचर लो टेम्परेचरमध्ये, म्हणजे तिकडं हाय प्रेशर जास्त आणि इकडं लो प्रेशर जास्त, तेव्हा समुद्र भागाकडनं जे वेगाने बाष्पयुक्त वारे वाहतात आणि किनारी भागाकडे त्या ठिकाणी जो पाऊस पडतात त्याला सायक्लॉनिक प्रेसिपिटेशन म्हणतात आणि प्रचंड प्रमाणामध्ये जीवितहानी, आर्थिक हानी त्याच्यामुळे होत असते. आणि कन्व्हेन्शनल प्रेसिपिटेशन जो आहे, आता या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, कन्व्हेन्शनल प्रेसिपिटेशन नक्की काय आहे त्याच्याबद्दल जर सांगायचं झालं तर कन्व्हेन्शनल प्रेसिपिटेशन हा इक्वेटरियल रिजनमध्ये येत असतो. कुठे? इक्वेटरियल रिजन, विषुववृत्तीय प्रदेशामध्ये. अगदी त्याला हीटरचं एक्झाम्पल त्या ठिकाणी जरी तुम्ही वापरलं तरी खूप फायदा होऊ शकतो. कारण आपण हीटर जेव्हा लावतो तेव्हा हीटरच्या आजूबाजूचं काय होतं की पहिले पाणी तापतं, तापलेलं पाणी हे वर जातं, थंड पाणी त्याची जागा घेतं आणि थंड पाणी जागा घेतल्यानंतर काय होतं आहे की अशा पद्धतीने हा कन्व्हेन्शनल प्रकार म्हणजे आरोह प्रकार, अभिसरण प्रकार सुरू राहतो आणि त्याच्यातच मग नंतर काय होतं की बाष्प, पहिले बाष्पधारण शक्ती तयार होते खाली, मग बाष्प, आर्द्रता, दवबिंदू, जलकण वरती ढग तयार होतात आणि मग नंतर काय पडतो, त्याच भागामध्ये जिथून बाष्पधारण शक्ती तयार झाल्यावर जे बाष्प, आर्द्रता, दवबिंदू, जलकण तयार झाले, डस्ट पार्टिकल, जलकण, क्लाउड फॉर्मेशन जे झालं, म्हणजे जिथून पाणी आलं तिथंच पाणी पाऊस पडला. आलं लक्षात? अशी जी परिस्थिती निर्माण होते त्याला आपण काय म्हणतो, कन्व्हेन्शनल प्रेसिपिटेशन किंवा आरोह पर्जन्य असं आपण त्याला म्हणत असतो. ओके, तर नक्कीच ही कॉन्सेप्ट तुम्हाला समजली असेल तर मी इथे थांबतो. धन्यवाद मित्रांनो.